नमस्कार. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचे जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव. उंची पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे D pharmacy plus B S C झालेलं आहे. मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे, मेडिकल, दोन मेडिकल आहे. त्यामधून उत्पन्न दिवसाला कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये आहे. आणि या मुलाचा वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाचं प्रॉपर्टी स्वतःचं घर आहे आणि बारा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालते आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता.